नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलोय महाराष्ट्रातील फलटण तालुक्यापासून 6 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या एका खेडेगावात. आम्ही तुमच्यासाठी या ठिकाणी एक अनोखा व्यवसाय शोधून काढलाय. विशेष म्हणजे या व्यवसायातून तयार होणाऱ्या मालाला शेतकरी वर्गाकडून वर्षभर मोठी मागणी आहे. तसेच हा माल विकत घेण्यासाठी महिनाभर आधी बुकिंग करावं लागतंय. या ठिकाणी आम्ही तुम्हाला एका अशा व्यक्तीची ओळख करून देणार आहोत ज्यांनी हा व्यवसाय अगदी गुपचूपपणे सुरू करून महिन्याला लाखो रुपयांची कमाई केली आहे. हा व्यवसाय त्यांनी गुपचूप सुरू केला असला तरी आज ते kisanwaniच्या माध्यमातून या व्यवसायाची माहिती आपल्याला देणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला इथे जो कच्चा माल पडलेला दिसतोय, खरं तर हा कच्चा माल नसून हे एक फायनल प्रॉडक्टच आहे जे बाजारात दुकानदारांकडून विक्रीसाठी ठेवलं जातं. पण हे फायनल प्रॉडक्ट आता ज्या स्वरूपात तुम्हाला दिसतंय तशाच स्वरूपात विक्रीसाठी ठेवल्यामुळं अनेकदा विकलंच जात नाही. ही बाब ध्यानात घेत फलटणच्या कृष्णा सोडमिशे यांनी त्यावर पुनर्प्रक्रिया करून आपला अनोखा व्यवसाय सुरू केलाय. त्यामुळं सहजासहजी न विकलं जाणारं हे प्रॉडक्ट आज शेतकऱ्यांना आगाऊ बुकिंग करून खरेदी करावं लागतंय आणि यातून कृष्णा सोडमिशे महिन्याला लाखो रुपयांची कमाई करत आहेत. चला तर हे प्रॉडक्ट नेमकं काय आहे आणि याची मागणी किती आहे हे कृष्णा सोडमिशे यांच्याकडूनच जाणून घेऊया.
व्यवसाय सुरू करताना आपण पुणे, मुंबई, नागपूर अशा ठिकाणावरून शेंगदाणा पेंड, जी लाकडी घाण्याची शेंगदाणा पेंड असते जाड मोठी, ती क्रशिंग करून ती पेंड ह्या मशीनमध्ये टाकून याच्यातनं आपण पापडी पेंड बनवून शेतकऱ्यांना देतो. सुरुवातीला व्यवसाय करताना मागणी कमी प्रमाणात होती, पण जसा जसा शेतकऱ्यांना माहीत होत जाईल त्या पद्धतीनं सेल वाढत गेला आणि आता अशी कंडिशन आहे की 20 ते 25 दिवस अगोदर बुकिंग केल्याशिवाय माल देऊ शकत नाही, एवढी मागणी.
खरं तर कृष्णा सोडमिशे यांच्या कॅटल फीड व्यवसायाची सुरुवात त्यांच्या पशुपालन व्यवसायामुळे झालीय. 2 गायींपासून सुरू केलेला त्यांचा पशुपालनाचा व्यवसाय आता 100 गायी आणि 50 कालवडींपर्यंत पोहोचलाय. साहजिकच पशुपालन करताना सर्वाधिक खर्च पशुखाद्यावर होत असल्यानं स्वतःच पशुखाद्य तयार करण्याचा निर्णय सोडमिशे यांनी घेतला. त्यातूनच त्यांच्या कॅटल फीड व्यवसायाची सुरुवात झालीय.
2 गायींच्यापासून सुरुवात केलेला हा व्यवसाय आज 100 गायी आणि 50 कालवडी इथपर्यंत येऊन थांबलेला आहे. प्रतिदिन 900 लिटर दूध स्वतःच्या गोठ्यामधून तयार होत आहे. हळूहळू जसा व्यवसाय वाढवायला लागला तसा त्याचा खर्च वाढत गेला आणि खर्च वाढल्यानंतर सर्वात जास्त खर्च हा पशुखाद्याचा आहे असं लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर आपण याच्यामध्ये या खर्चामध्ये कशा पद्धतीनं बचत करू शकतो आणि त्याच्यानुसार मग आपण आपल्या घरच्या गायींच्या पुरता पशुखाद्याचा व्यवसाय सुरू करा हा विचार डोक्यात आला. परंतु आपले स्वतःचाच श्रीदत्त दूध संकलन केंद्र या नावाने आपला बल्क कूलर आहे, आणि त्यांना दूध देणारे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनासुद्धा याचा फायदा होऊ शकतो. या दृष्टिकोनातून आपल्या घरच्या गायींसाठी व शेतकऱ्यांसाठी, आपल्याला दूध देणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा व्यवसाय सुरू करण्याचे नियोजन केले.
लाकडी तेल घाण्यावर तयार होणारी पेंड ही खूप जाड स्वरूपाची असते, तसेच ती खूप कठीण असल्याकारणानं जनावरांना खायला अवघड जाते. अशी लाकडी तेल घाण्यावर तयार होणारी शेंगदाणा पेंड कृष्णा सोडमिशे महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून विकत आणतात. त्यावर प्रक्रिया करून ती पापडी पेंडीच्या स्वरूपात विक्री करतात. हाच त्यांच्या व्यवसायाचा खरा फंडा आहे. कृष्णा सोडमिशे यांनी शेंगदाण्याची पापडी पेंड तयार करण्यासाठी LATUR येथील Bharat agritech यांच्याकडून मशीन खरेदी केलंय. Bharat agritech यांचीच मशीन का खरेदी केलीये हे देखील कृष्णा सोडमिशे या ठिकाणी समजावून सांगतात.
तर लोक हे मशीन खरेदी करतात तेलाच्या उत्पन्नासाठी किंवा तेल काढण्यासाठी, पण आपण फक्त शेंगदाणा पेंड तयार करण्यासाठी ह्या मशीनचा उपयोग करतो. बाजारात बऱ्याच प्रकारची मशीन्स आम्ही बघितली, परंतु भारत ॲग्रीटेकचे मशीन घेण्याचा मी निर्णय का घेतला की जेणेकरून मशीनची क्वालिटी आणि शेंगदाणा पेंडीची क्वालिटी सर्वात व्यवस्थित आहे. या मशीनमधून तयार केलेला शेंगदाणा पेंडीमध्ये 54% प्रोटीन आहे, प्युअर शेंगदाण्याची पेंड आणि याची फिनिशिंग वगैरे एक समान येत असल्यामुळे सर्व शेतकरी आपल्या गायींसाठी पहिल्या पसंतीने आपली पेंड खरेदी करतात. आत्ता सध्या 10 HPच्या मशीनवर आपण काम करत आहे. 10 HPच्या मशीनमध्ये एक तासाला सर्वसाधारण 100 किलो आपण माल तयार करू शकतो. दिवसाचे सर्वसाधारण एक 1200 ते 1500 किलोपर्यंत आपण पर डे प्रोडक्शन घेऊ शकतो या मशीनवर. यात दुसरं महत्त्वाचा विषय असा आहे की कसलाही मेंटेनन्स नाही, कंपनीकडून आपल्याला पूर्ण मार्गदर्शन मिळते, त्यामुळे आपल्याला व्यवसाय करण्यास एकदम व्यवस्थितपणे काही अडचण येत नाही. आणि या व्यवसायाबरोबर आपण पशुखाद्याचा देखील व्यवसाय सुरू केलेला आहे आणि त्यायोगे आपले सातारा, सोलापूर, पुणे जिल्ह्यामध्ये आपला याचा विक्री चालू आहे.
पापडी पेंड निर्मिती व्यवसायातून कृष्णा सोडमिशे आज महिन्याला लाखो रुपयांचा नफा कमवतात. अगदी छोट्याशा खेडेगावात राहून त्यांनी हे शक्य करून दाखवलंय. त्यामुळं नोकरीच्या मागे लागून पुण्या मुंबईत महिनाभर 10 ते 20 हजारांसाठी राबण्यापेक्षा दिवसाला महिनाभराची कमाई करून देणारा व्यवसाय करण्याचा ते सल्ला देतात. अशा कित्येक व्यवसायांची माहिती आपल्याला LATUR येथील Bharat agritech यांच्याकडे देखील सहज मिळू शकते.
प्रत्येक गावामध्ये असे भरपूर तरुण आहेत की ते नोकरीच्या निमित्ताने इकडे तिकडे पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये 10-20 हजार रुपयामध्ये नोकरी करत आहेत. परंतु त्या तरुणांना माझा एक सल्ला आहे की आपण नोकरीच्या मागे न लागता भारत ॲग्रीटेकच्या सहकार्यातून आपण जर एखादा व्यवसाय सुरू करू शकलो तर महिन्याकाठी आपल्याला लाखो रुपयाची उलाढाल किंवा लाखो रुपयाचा फायदा आपला होऊ शकतो.
एकूणच कृष्णा सोडमिशे यांनी सुरू केलेल्या व्यवसायानं त्यांना आर्थिक समृद्धी मिळवून दिली आहे. त्यांच्या गोठ्या व्यवसायाचा खर्च कमी केलाय. त्याचबरोबर परिसरातील शेतकऱ्यांसह महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सकस दर्जाची पापडी शेंगदाणा पेंड उपलब्ध होतीये. त्यामुळं शेतकरी वर्गाचा देखील फायदा होतोय. म्हणूनच तुम्हाला देखील अशा प्रकारच्या व्यवसायाची माहिती हवी असल्यास लातूर येथील Bharat agritech यांच्याशी 730 461 0909 या क्रमांकावर अवश्य संपर्क साधा.